नंदुरबार पोलीस दल होणार अधिक गतिशील, पोलीस वाहनांच्या ताफ्यात नवीन तेरा चारचाकी वाहनांचा समावेश. नंदुरबार जिल्ह्यात वाढत्या लोकसंख्या पाठोपाठ आता गुन्ह्यांच्या संख्येत देखील वाढ होत आहे. तसेच नंदुरबार जिल्हा गुजरात आणि मध्य प्रदेश सीमालगत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू तस्करी, गुटखा तस्करी होत असते. गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक ठेवण्यासाठी आता नंदुरबार जिल्हा पोलीस दलात जिल्हा वार्षिक योजना वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस निधीतून खरेदी केलेल्या तेरा नवीन चारचाकी वाहनांचा समावेश झाला आहे. या वाहनांमुळे पोलीस दलातील कार्यप्रणाली जलद होणार आहे. पोलिसांना आपले दैनंदिन शासकीय कामकाजासाठी, विशेष करून गुन्हे तपास, रात्र ग्रस गस्त, आरोपींचा पाठलाग इत्यादीसाठी जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात देखील जावे लागत असल्याने नवीन व सक्षम अशा वाहनांची गरज पडत असते. त्यासाठी चांगली वाहने पोलीस ताफ्यात असणे गरजेचे असल्याने राज्याचे कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते नवीन तेरा वाहनांचे लोकार्पण करण्यात आले आहे.